आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरजमध्ये नशेच्या गोळ्यांची विक्री करणाऱ्या टोळीवर महात्मा गांधी चौक पोलिसांची मोठी कारवाई, एक पॉईंट बहात्तर लाखाचा साठा जप्त. सांगलीचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय अधिकारी श्री प्रणील गिल्डा यांनी अंमली पदार्थ आणि गुटख्याच्या विक्रीवर अंकुश ठेवण्यासाठी विशेष सूचना दिल्यानंतर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने मोठी कारवाई केली आहे. दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली की अरबाज रेठरेकर नावाचा इसम व त्याचे साथीदार गांधी चौक ते एम I D C Kupwad रोडवरील हॉटेल सन्मानजवळ नशेच्या गोळ्यांची विक्रीसाठी येणार आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सहाय्यक आयुक्त श्रीमती जयश्री सौदत्ती यांच्यासह सापळा रचून चार संशयितांना ताब्यात घेतले. तपासादरम्यान त्यांच्याकडून न्यूट्रोसन टेन नावाच्या एक हजार नऊशे अठ्ठावीस नशेच्या गोळ्या, गांजाने भरलेले तीन चिलीम आणि गुन्ह्यात वापरलेली मोपेड मोटरसायकल असा एकूण एक लाख बहात्तर हजार आठशे रुपये किमतीचा साठा जप्त करण्यात आला. अटकेत आलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: अरबाज उर्फ इब्राहिम रेठरेकर वय एकवीस, अब्दुल रजाक शेख वय वीस, उमर फराज राजू शेख वय बत्तीस, एक अल्पवयीन बालक. तपासात समोर आले आहे की आरोपी या गोळ्या मिरज परिसरात चढ्या दराने विकत होते. विशेष म्हणजे आरोपी क्रमांक तीन उमर फराज शेख याचे स्वतःचे वैद्यकीय दुकान असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक पूनम पाटील करत आहेत.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.